हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण दररोज भाजी खातो भेंडीची, कधी भेंडी बनवून बटाटा टाकून, कधी साधी भेंडी बनवतो, पण आज मी वेगळ्या पद्धतीची भेंडी बनवणार आहे. सो माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. ही मी अर्धा किलो भेंडी घेतली आहे, याचे चार भाग करून घ्यायचे उभे कापून. आणि पाव किलो चण्याची डाळ घेतलेली आहे, भिजवून ठेवली होती दोन तास ही चण्याची डाळ. आणि लाल मिरचीचं वाटण घेतलेलं, फक्त लाल मिरची, लसूण आणि मीठ टाकून वाटलेलं आहे. त्यानंतर मी कोथिंबीर घेतली आहे, टमॅटो, जिरे अर्धा चमचा आणि लसूण घेतलेलं आहे. सो आता मी हे मिक्सरला वाटून घेणार आहे. अगोदर डाळ टाकणार आहे आणि न त्यानंतर मी याच्यामध्ये थोडीशी, तुम्ही बघू शकता, मीठ, जिरे जिरे टमॅटो वगैरे घेतले. आता हळद टाकणार आहे अर्धा चमचा, ते डाळ वाटण्यासाठी अशी. हां, आता याच्यामध्ये मी मीठ पण घेणार आहे. मीठ तुमच्या चवीनुसार टाका. मीठ स्वतः मी मीठ टाकलं याच्यामध्ये. आता हे मी वाटून घेणार आहे पाणी टाकून, तुम्ही बघू शकता. आणि लाल मिरचीचं वाटण, तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकता याच्यामध्ये. स्वतः हे वाटून घेणार आहे पाणी टाकून मी. स्वतः आपली डाळ वाटून झाली आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने डाळ वाटली आहे. आणि हे बघा अशी जाडमध्ये. आता मी हे या भेंडी जी चिरून घेतलेली त्याच्यावर टाकणार आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये सगळं टाकलेलं आहे, मीठ वगैरे, हळदी, जिरे बिरे सगळं. स्वतः हे टाकून मी पूर्ण मॅरिनेट करून घेणार आहे छानपैकी ह्याला व्यवस्थित. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वतःही व्यवस्थित कालून घेणार आहे मी एकदम, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एकदम. आणि तुम्ही बेसनही घेऊ शकता, पण मी चण्याची डाळ वाटून घेतलेली आहे. स्वतः मी पॅन फ्रायमध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये मी भेंडीची जी भेंडीला मसाला लावून घेतलेला तो टाकणार आहे आता. काही व्यवस्थित आणि मध्यम गॅस केली आहे, त्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे आणि बारीक गॅसवर भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता. सो आता मी याचं झाकण काढून घेणार आहे आणि एक साईड पलटी करणार आहे. एक साईड भाजली गेली आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. पुन्हा झाकण ठेवणार याच्यावरती मी आणि पुन्हा करणार. आता बघा आपली भाजी, बघा आपली भेंडी भाजली गेली एकदम छानपैकी. तर ही व्यवस्थित अशीच भाजली जाणार एकदम, तुम्ही बघू शकता. आणि गॅस बारीक ठेवायचा एकदम मध्यम करून. स्वतः मी याच्यावर थोडंसं तेल टाकणार आहे, कारण ही थोडी सुटसुटीत होणार ती. सो आपली भेंडीची भाजी रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा.